सर्वांना माहीत असलेले आष्टी तालुक्यातील महाराजजी पहिले तबला विशारद आहेत. हा, आणि त्या व्यक्तीला तो पुरस्कार दिला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं तो त्या पुरस्काराला त्यांनी निवड केलेली आहे. त्यांचा हा हेतू होता. पुरस्कार देण्यामागचं कारण काय होतं की आता त्यांनी बोलता बोलता सांगितलं की महाराजजीपेक्षा अनेक कलाकार गुणवंत असतील, छोटे असतील, मोठे असतील, ते मला माहीत नाही, परंतु ज्या परिस्थितीतून त्या व्यक्तीने ती तयारी केली आणि आज समाजाशी ते कला देत आहेत, त्या पद्धतीनं त्या पुरस्काराची निवड त्यांनी केलेली आहे. आणि खरंच आपल्या तालुक्याचं सुद्धा भाग्य आहे की अशा माणसाला हा पुरस्कार दिल्याबद्दल मी पंडित मनोहरजी मुंढे महाराजांचं आभार मानतो. आणि असेच यानंतरही आपण महाराष्ट्रामध्ये पुरस्काराची निवड तुम्ही करणारच आहात आणि करत जावी. आमच्या तालुक्यालाही तो मान मिळाला, याबद्दल मी तुमचे आणि तुमच्या जगमित्र नागा संगीत विद्यालयाचे आभार मानतो. आणि यानंतर मी महाराजांना विनंती करतो की आपण अगदी दोन शब्द बोलायचे आहेत की तुमच्या पुरस्काराबद्दल काय आहे, अगदी दोन शब्दामध्ये आपलं वर्णन करून महाराजांचं अभिनंदन करायचं आहे. रामकृष्ण. बोला बोला.
आता तुम्ही बोलून टाकले सगळे.
नाही नाही, बोला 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 बोला, दोन शब्द बोला तुम्ही. नाही, उभं राहून बोला बोला बोला.
नंतर नंतर बोला बोला. अरे
तिकडे बोलिले महाराज.
हा
बोला बोला, दोन मिनिटं बोला फक्त, नुसतं शुभेच्छा काय देणार आता.
नमामि सद्गुरु शांतम सच्चिदानंद भुवनवंदम ईशमानंद. संगीत हे मनुष्याच्या जीवनामध्ये किंवा प्रत्येक जीवाच्या जीवनामध्ये आहेच. ही सगळी पृथ्वीच संगीतमय आहे. मग त्याच्यातून आपण संगीत वेगळं शिकणार काय, तर असलेलं संगीत आपण जे बेतालात आहोत, बेसुरात आहोत, त्याला आपण व्यवस्थित करून त्याच्याशी मिळणे,
सप्तस्वरामध्ये बस.
हां त्याच्याशी मिळणे, त्याला संगीत म्हणतात. आणि हे करण्यासाठी खूप कष्ट आहे. आणि आमच्या संत जगमित्र नागा संगीत विद्यालयाच्या वतीनं जो कलागौरव पुरस्कार दिला जातो त्याचा मुख्य उद्देश आहे किंवा जो कलाकार दोन गोष्टीशी सतत झगडतो, एक आपली दैनंदिन परिस्थिती आणि दुसरी संगीतातली स्थिती. ह्या दोन्हीमध्ये झगडत असताना त्याला जे कष्ट होत आहे, विशेष आपण कलागौरव म्हणण्यापेक्षा कलेच्या कष्टाचा गौरव म्हणायला अडचण नाही. आणि असा त्याने घेतलेल्या त्या कष्टाचं काहीतरी फलित म्हणून आमची संस्था ही हा पुरस्कार देत असते. आणि त्या आमच्या संस्थेने सर्वानुमते श्री किसन महाराज शिंदे यांची निवड केली आणि त्यांना हे पुरस्कार प्रदान करण्याचा योग आला. खूप मोठे खाली कार्यक्रम करायचा होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळं आपण पुरस्कार किती जणांना दिला ह्याच्यापेक्षा देणारे लोक किती प्रेमातले होते याला खूप महत्त्व असतं. आणि मग आमच्या किसन महाराजाच्या प्रेमातले लोक सगळे आपण जमलो आणि त्यांना हा पुरस्कार आमचे अशोक महाराज, दत्ता महाराज, आमचे पत्रकार बंधू या सगळ्यांच्या साक्षीनं वामन भाऊ, भगवान बाबा यांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आणि विठ्ठल रुक्मिणी आराध्य दैवत आहे आपल्या महाराष्ट्राचं, हे त्यांच्या कृपेनं आपण त्यांना हा पुरस्कार,
भगवान सानिध्यामध्ये ब्रह्मचैतन्य महाराज तावरे.
हा ब्रह्मचैतन्य महाराज, तावरे महाराज यांच्या साथीने आपण हा पुरस्कार प्रदान केलेला आहे. तरी यापुढेही तुम्ही सगळेजण अशी साथ द्याल, मला त्या पुरस्कार निवडण्यासाठी मदत कराल अशी भगवतचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय नाथ ब्रह्म.